नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आदरणीय तुकाराम बाबा यांच्यामार्फत एक अत्यंत महत्त्वाची घोषणा जी आहे नाशिक आंदोलनासंदर्भात, नाशिकचे जे आमरण उपोषण आहे याबाबतची महत्त्वाची अधिकृत घोषणा यांनी केली आहे. तर या संदर्भात पाहू शकता तारखेची घोषणा करण्यात आली आहे, कोणत्या तारखेपासून आमरण उपोषण जे आहे हे सुरू होत आहे. तर याबाबत आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी माहिती आहे हे जाणून घेणार आहोत. नियोजन कशा पद्धतीने हे असणार आहे नाशिक आंदोलनासंदर्भातलं. त्याचबरोबर दुसरी एक अपडेट आहे, पाहू शकता जे पेमेंट आहे विद्यावेतन प्रशिक्षणार्थ्यांचं हे अपलोड करण्यासाठी एक शेवटची तारीख 31 ऑक्टोबर जाहीर करण्यात आली आहे आणि या संदर्भातलं आयुक्तांकडचं जे परिपत्रक आहे हे आपल्याकडे आहे. तर हे सुद्धा आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन्ही मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर इतर प्रशिक्षणार्थ्यांचे जे काही कमेंट होत्या, त्यांच्या समस्या होत्या, याचे उत्तरंसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर दररोजच्या प्रमाणे आजचा व्हिडिओसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला आजवरही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या. आपण पुढे व्हिडिओ जो आहे हा सुरू करणार आहोत. पहिला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, आदरणीय तुकाराम बाबांनी अखेर पाहू शकता जी घोषणा आहे सोमवारी आज अधिकृत घोषणा केली आहे. उद्या कॅबिनेट बैठकीच्या पार्श्वभूमीवर आजच ही घोषणा जी आहे केलेली आहे. आता पाहू शकता सरकार याबाबत काय निर्णय घेत आहे. पहिल्यांदा आपण अधिकृत घोषणा याबाबतचा जो मेसेज आहे काय केलेला आहे पाहू शकता. अधिकृत घोषणा यामध्ये आत्ताच आदरणीय तुकाराम बाबा यांच्याशी बोलणं झालं असून नाशिक उपोषण हे 3 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होईल आणि जोपर्यंत निर्णय नाही तोपर्यंत हे सुरू राहणार आहे. नियोजन करत असताना सर्व जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर तालुकाध्यक्ष आणि प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने नाशिक आंदोलनासाठी गोदावरी काठावर उपस्थित राहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर कसं म्हणजे हे रोजगार कसा मिळेल, काहीतरी उपाययोजना शासन करेल या संदर्भात मोठ्या संख्येने त्या आंदोलनासाठी उपस्थित राहणं आवश्यक आहे. आता पाहू शकता सोमवारीच आजच का ही घोषणा करण्यात आली आहे याचं कारण पाहू शकता शासनाचं लक्ष वेधलं जाईल. यामध्ये पाहू शकता उद्या कॅबिनेट बैठक असेल आणि कॅबिनेट बैठकीच्या पार्श्वभूमीवर अगोदरच ही घोषणा करण्यात आली आहे. जर का शासनाने आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचा काहीतरी विचार केला आणि उद्याच्या बैठकीमध्ये काहीतरी निर्णय झाला तर चांगली बातमी उद्यासुद्धा आपल्याला येऊ शकते. मात्र पाहू शकता उद्यापर्यंत जर चांगली बातमी आली नाही तर नक्कीच 3 तारखेचं नाशिक आंदोलन जे आहे आमरण उपोषण गोदावरी काठावर हे मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि जे जे प्रशिक्षणार्थ्यांना माहिती आहे पाहू शकता सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणं आवश्यक आहे. अखेरचा आणि हा सगळ्यात शेवटचा लढा असणार आहे. यानंतर प्रशिक्षणार्थ्यांसाठी कोणत्याही पद्धतीचा लढा कोणीही करणार नाही आहे पाहू शकता, कारण हा जर लढा तुम्हाला यशस्वी करायचा असेल तर मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने एक महत्त्वाचे अपडेट आंदोलनासाठीची तारीख ही फिक्स झालेली आहे. आता नियोजन त्या संदर्भात प्रत्येक जिल्ह्याचं नियोजन हे सध्या सुरू आहे. तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष यांच्यामार्फत जे जे प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्यांची यादी बनवली जात आहे. संपूर्ण यादी उपलब्ध झाल्यानंतर सुद्धा एकूण किती प्रशिक्षणार्थ्यांचा आकडा उपस्थित राहणार आहे याची सुद्धा माहिती अपडेट आपण देणार आहोत. त्याचबरोबर ज्या प्रशिक्षणार्थी नाशिक आंदोलनाला उपस्थित राहणार आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना म्हणजे पाहू शकता, आंदोलनाच्या ठिकाणी त्यांची उपस्थिती दररोज असणं आवश्यक आहे. नाशिक आंदोलनाला आल्यानंतर समजा तुम्ही अशा पद्धतीने कारण दिलं की आम्ही आंदोलनाला आलेलो आहे, मात्र पाहू शकता काही कारणास्तव म्हणजे तुम्ही जर एक ट्रॅव्हल करताय किंवा पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी एक ट्रॅव्हलिंग सारखं असं करताय तर असं न करण्याचं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये पाहू शकता नाशिक आंदोलनासंदर्भातली ही अपडेट आपल्याकडे आहे. त्याचबरोबर दुसरी अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं जे विद्यावेतन आहे हे विद्यावेतन रखडलं होतं, तर या संदर्भात पाहू शकता काय अपडेट आहे. जे 16 तारखेचं परिपत्रक आहे, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्यामार्फत सर्व शासकीय आणि निमशासकीय खाजगी आस्थापना छत्रपती संभाजीनगर यांच्यासाठी हे परिपत्रक जे आहे हे जारी करण्यात आलं आहे. तुमच्या समोर पाहू शकता या पद्धतीने हे परिपत्रक आहे. सर्व शासकीय निमशासकीय खाजगी आस्थापना छत्रपती संभाजीनगर यांच्यासाठी हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या अंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जे दरमहा देयक आहे या देयकाबाबतचं हे परिपत्रक आहे. उपरोक्त विषयी ज्या आस्थापनेची जानेवारी फेब्रुवारी 2025च्या पूर्वीची देयक जिल्हा कार्यालयात सादर करायची राहून गेली आहेत, अशाने पाहू शकता अधिकृत जी वेबसाईट आहे या पोर्टलवर अपलोड केलेली नाहीत, अशा आस्थापनांसाठी माहे जानेवारी फेब्रुवारी 2025 पूर्वीची देयके प्रशिक्षणार्थ्यांच्या हजेरी पत्रकासह या कार्यालयात सादर करणं आवश्यक आहे. पाहू शकता कोणासाठी महत्त्वाचे अपडेट आहे, 2025 फेब्रुवारी 2025 आहे, जानेवारी या पूर्वीची ज्यांची देयकं आहेत यांची इन्व्हॉइस जे आहेत त्यांनी बनवलेत पण ते सबमिट केले नव्हते, त्यांच्यासाठी हे परिपत्रक महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आस्थापनांचे माहे मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025 या महिन्याचे हजेरीपत्रक मार्क केलेली आहेत आणि प्रशिक्षणार्थी सोबत जोडली आहेत. या आस्थापनांची हजेरी अपलोड करायची बाकी असेल तर पाहू शकता आस्थापनांनी दिनांक 31 ऑक्टोबर 2025च्या आत या सगळं जे आहेत सप्टेंबर 2025पर्यंत त्यांची हजेरी वेब पोर्टलवर अपलोड करणं आवश्यक आहे. कोणत्याही हजेरी पत्रकाबाबतची त्यानंतरनं 31 ऑक्टोबर 2025 नंतरनं दखल घेतली जाणार नाही आहे, हे सुद्धा लक्षात ठेवणं आवश्यक आहे. म्हणजे शेवटची तारीख ही 31 ऑक्टोबर असेल. आता ज्या प्रशिक्षणार्थ्यांना फेब्रुवारी मार्च या महिन्याचं जे विद्यावेतन आहे मिळालं नाही त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. हे राहिलेल्या दिवसामध्ये जर तुम्ही कार्यवाही पूर्ण केली नाही 31 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला पुन्हा मुदतवाढ मिळणार नाही आणि तुम्हाला पुढचं पेन्शन जे आहे, तुमचे विद्यावेतन जे आहे हे जमा होणार नाही आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे पाहू शकता.